नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत पी फोर मराठी. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहापूर चौक ते कारंडे मळा जाणाऱ्या नवीन रस्त्यावर एअरटेल वायर टाकण्याकरिता जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन, नागरिकांचा विरोध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक शहापूर ते कारंडे मळा स्मशानभूमीला सांगली नाका जाणाऱ्या रस्त्याकडेला एअरटेल टॉवरची वायर टाकण्याकरिता जेसीबीच्या सहाय्याने उत्खनन सुरू असून सदर रस्ता खराब होत आहे. तरी सदर रस्ता काही महिन्यापूर्वी नागरिकांच्या व लोकप्रतिनिधींच्या वारंवार मागणीमुळे नवीन करण्यात आला असून उत्खनन केल्यामुळे तो रस्ता पुन्हा खराब होत आहे. त्यामुळे नागरिकांनी सदर काम बंद करायला लावले आहे.
सदर रस्त्यावर मोठ्या
प्रमाणात ऊस वाहतूक, त्याचबरोबर एस आय टी कॉलेजला, त्याचबरोबर परिसरातील शाळेला जाणारा प्रमुख मार्ग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. काही महिन्यापूर्वी खराब रस्त्यामुळे अपघातात एकाला आपला जीव गमवावा लागला होता. त्याचबरोबर आता सुरू असलेले उत्खननाचे काम जेसीबी ही विदाऊट नंबर प्लेट, त्याचबरोबर अतिनिकृष्ट दर्जाचा टायर फुटलेला, त्याचबरोबर कोणतेही बॅरिकेड अथवा कोणतेही खबरदारी न घेता अपघाताला निमंत्रण देणारे होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते राजकुमार गेजगे, श्रीधर देसाई यांच्या निदर्शनास आले असता त्यांनी त्वरित काम बंद करण्यास लावले. त्याचबरोबर सदर रस्ता उत्खनन करू देणार नाही, असे झाल्यास महानगरपालिकेवर आंदोलन करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते राजकुमार गिजगे यांनी दिला. याप्रसंगी भागातील नागरिक, महिला, संबंधित कंपनीचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
काही महिन्याच्या पाठीमागे महानगरपालिकेला वारंवार आम्ही रस्त्याच्या आंदोलनासाठी निवेदन वारंवार देऊन देखील हा रस्त्याची चलदखल करून शापूर यात्रेच्या काही अं, दिवस जवळ येता हा रस्ता आम्ही ते शापूर चौक ते स्मशानभूमीतून हा रस्ता आम्ही करून घेतलेला आहे. परंतु महानगरपालिकेने कुठली परमिशन नसताना, परवानगी नसताना जेसीबी लावून परत हे नवीन रस्ता केलेला, परत खोदायचं काम हे चालू झालेलं आहे. आणि काही महिन्याच्या पाठीमागं एक अं, मौलानाचा इथं मृत्यू झालेला आहे आणि ह्या ठिकाणी कुठलं ब्रॅकेट लावलेलं नाही, काही नागरिकांना संरक्षणासाठी कुठलंच काही लावलेलं नाही आणि वाहतूकची मोठे मोठे रस्त्याने वर्दळ चालू आहे, शाळेची मुलं जातात आणि ह्यांनी आणि किती किती नागरिकांचा बळी घेणारी महानगरपालिका अधिकारी आणि महानगरपालिकेचं हे काम, हे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि कुठल्याही नागरिकाला कुठल्या सुविधा द्यायची बघत नाहीत आणि वारंवार नगरपालिकेकडे नागरिकांना वारंवार आंदोलन करावं लागतंय. एवढे आंदोलन करून हा रस्ता मंजूर करून रस्ता केलेला आहे. परत आता खोदायचं काम ह्यांनी चालू आहे, इलेक्ट्रिकची केबल टाकायचं काम चालवलं आहे आणि नवीन रस्ता उकरायचं काम चालू झालेलं आहे. हे तात्काळ काम न थांबल्यास इचलकरंजी महानगरपालिका महा महानगरपालिकेला टाळे ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे तात्काळ काम बंद झालं पाहिजे, नाहीतर आम्ही टाळे ठोकू आंदोलन करणार.